नमस्कार मित्रांनो, मी yogesh jadhav आपलं सर्वांचं माझ्या ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये गुजरात राज्य शिक्षण बोर्डद्वारा प्रचलित अभ्यासक्रमावर आधारित मराठी विषयाचा पाठ चौथा मराठ्यांचे आरमार या पाठाविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. आपल्या मनात काही प्रश्न असतील तर कॉमेंट्स करून सांगा, त्याचे उत्तर नक्कीच दिले जातील. या व्हिडिओमध्ये आपण पाठाचं स्पष्टीकरण आणि त्याच्यावर आधारित सर्व स्वाध्याय प्रश्न उत्तरं या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. मराठ्यांचा आरमार हा जो पाठ आहे हा रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहिलेला आहे. त्यांचं जन्म आहे सोळाशे पन्नास आणि मृत्यू आहे त्यांचा सतराशे सोळा. हे जे रामचंद्रपंत अमात्य आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामधले एक अमात्य होते. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे ऐंशी हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये त्यांनी संभाजीराजे, राजारामराजे, शिवाजी दुसरा आणि संभाजी दुसरा या चार राजांबरोबर किंवा महाराजांबरोबर काम केलेलं आहे. त्यामुळे एकूणच मराठ्यांच्या राजकारभारातील चांगल्या पद्धतीची माहिती यांना आहे. त्यांनी या आज्ञापत्रामध्ये नागरी, लष्करी नीती व संचालन आणि राजनीती या सर्वांचं वर्णन केलेलं आहे. एकत्रितरित्या आपल्याला जे काही राज्यकारभारामध्ये काही प्रसंग असतील किंवा काही अडचणी असतील तर ते आपण कशा पद्धतीने सोडवाव्यात याचं मार्गदर्शन किंवा उत्तम उदाहरण आपल्याला याच्यातून मिळतं. मराठ्यांचं जे काही आरमार आहे, आरमार म्हणजेच काय तर तुम्हाला या ठिकाणी चित्र देऊन संबोध स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आरमार म्हणजे समुद्रामध्ये जे काही सैन्य असतं किंवा समुद्रामध्ये लढणारं जे लष्कर असतं त्याला आपण आरमार म्हणतो. जसं पृथ्वीवर सैनिक असतात तसं त्या ठिकाणी समुद्रामध्ये सुद्धा सुरक्षेसाठी काही सैनिक असतात किंवा लष्कर असतं, त्याला आपण आरमार म्हणतो. आता या आरमार त्या ठिकाणी का असावं, त्याचे आपल्याला राज्याला काय उपयोग आहे आणि ते आरमार तयार करण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे किंवा कसं केलं पाहिजे याचं मार्गदर्शन किंवा याचं स्पष्टीकरण आपल्याला या पाठामध्ये मिळणार आहे. तर पाहूया.
marathyanche aarmar Ramchandrapant अमात्य यांनी लिहिलेला पाठ आहे. ते म्हणतात पहा, पाठ अगदी छोटा आहे पण आपल्याला एक प्रसंग, शिवकालीन प्रसंग दिलेला आहे. आरमार म्हणजे स्वतंत्र एक राज्यांगच आहे. आरमार हे सुद्धा काय आहे, राज्याचं स्वतंत्र असं एक राज्यांग आहे, म्हणजे राज्याचाच भाग आहे. जसे ज्यास अश्वबल तशी त्याची वृद्धिप्रथा आहे. जसे की पहा, ज्याच्याजवळ अश्वबल आहे म्हणजे काय, खूप सारे घोडे, दल वगैरे आहे, ते राज्य काय वृद्धिप्रथा आहे, म्हणजे ते एक राज्याचं उत्तम लक्षण समजलं जातं. ते एक राज्याचं एक महत्त्वाचं अंग आहे. तो ते राज्य सक्षम आहे, मोठे आहे, त्या राज्याचा तो मोठेपणा आहे असं समजलं जातं. तसं तद्वतच त्याचप्रमाणे ज्याजवळ आरमार त्याचा समुद्र, ज्याच्याजवळ आरमार आहे, ज्याच्याजवळ समुद्री लष्कर आहे, त्याच्या समुद्रावर सत्ता असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून याच्यावरून आपलं लक्षात येतं की आरमारसुद्धा राज्याचा एक भाग असून ते राज्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याकरिता आरमार अवश्यमेव करावे, म्हणून प्रत्येक राज्यानं आपला स्वतंत्र आरमार त्या ठिकाणी उभं केलं पाहिजे. चालीच्या गुराबा बहुत थोर ना बहुत लहान, एशिया मध्यरीतीने सजाव्या तशीच गलबते करावी. चालीच्या गुराबा म्हणजे जे काही नौका असतात छोट्या, त्या नौका कशा पद्धतीनं केल्या पाहिजे की बहुत थोर ना बहुत लहान, खूप मोठ्या किंवा खूप लहान नसाव्यात. एशिया मध्यरीतीने सजाव्या तशीच गलबते करावी. आणि अशा पद्धतीने त्या मध्य रीतीनं सजवाव्यात, मध्यम रीतीनं त्या ठिकाणी तयार कराव्यात आणि तशीच गलबते करावेत. गलबते म्हणजे मोठी जहाजं. आरमार तक्ते सोट डोलाच्या काठ्या आदी करून थोर लाकडे असावे लागतात. आरमार जर उभं करायचं असेल ना तर त्यासाठी तक्ते, तक्ते म्हणजे लाकडी फळ्या असतात, पाट्या असतात. सोट, सोट म्हणजे जाड लाकूड लागतं. डोलाच्या काठ्या म्हणजे गलबत्यावरून जे शीड लावलेलं असतं पहा, पूर्वी तुम्ही जहाज वगैरे नौका पाहिली असेल तर एक मोठी काठी त्या ठिकाणी मध्ये उभी केलेली असते आणि बाजूला मागे पडदा ओढताना आपल्याला दिसतो. तर असे शीड लावलेले असते, तर या शिडाच्या काठ्या अशी सर्व काही लाकडी सामग्री त्या ठिकाणी लागते. कारण लाकूडच पाण्यावर त्या ठिकाणी तरंगतं, म्हणून लाकडापासूनच त्या ठिकाणी या बोटी किंवा नौका जहाज तयार त्या ठिकाणी केली जातात. आपले राज्यात अरण्यात सागवानादी वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे. आणि या आरमारासाठी आपल्या राज्यामध्ये अरण्यामध्ये सागवान वगैरे इतर अनेक वृक्ष आहेत, त्यांचं अनुकूल होईल किंवा उपयोगी होईल असं लाकूड जे काही कामात येईल ते राजाच्या परवानगीने, हुजूर म्हणजे राजा, राजाच्या परवानगीनं त्या ठिकाणी तोडून नेलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त, या विरहित, याच्या व्यतिरिक्त जे लागेल ते परमुलकातून खरेदी करून आणावे जावे. याच्या व्यतिरिक्त जर काही तुम्हाला लाकूड लागलं तर ते लाकूड इतर परमुलकातून, दुसऱ्या राज्यातून त्या ठिकाणी खरेदी करून आपल्याकडे त्या ठिकाणी आणलं पाहिजे. स्वराज्यातील आंबे, फणस आदी करून ही हेही लाकडे आरमाराच्या प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू देऊ नये. जे राज्यामध्ये, स्वराज्यामध्ये आंबे, फणस आदी जे काही अनेक झाडं आहेत फळांची, हे अनेक झाडं आहेत जे आरमारासाठी काम येऊ शकतात, परंतु त्या झाडांना कोणीही हात लावायचा नाही. काय म्हणून, का म्हणून, तर की ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होतात असे नाही. कारण काय, ही झाडं वर्षांनी दोन वर्षांनी लगेच मोठी होऊन जातील आणि फळे द्यायला लागतील असं नसतं. रयतांनी ही झाडे लावून लेकरांसारखी बहुत काळ जतन करून वाढविली. ही जी झाडं आहेत ही रयतांनी म्हणजे प्रजेनं आपल्या लेकरांसारखी, मुलांसारखी अनंत काळापासून किंवा बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी वाढवली, जतन केली. त्यांना आता फळं येतील, हे फळं त्या ठिकाणी आपल्या मुलांना कामात येतील असं त्यांचा हेतू आहे, चांगला आहे. आणि त्यांचे झाडं तोडून तुम्ही त्यांचे मन दुखवू नये असं त्या ठिकाणी सांगितलं. ती झाडे तोडिल्यावर त्यांचे दुःखास पारावार काय. ती झाडं जर तोडून टाकलं तुम्ही तर त्यांना जे दुःख होईल त्याचा बिलकुलही त्या ठिकाणी पारावार राहणार नाही. दुःखाचा पारावार नसणे हे एक काय वाक्प्रचार आहे, त्याचा अर्थ होतो अतिशय दुःख होणे. एकास दुःख देऊन जे कार्य करीन म्हणेल ते कार्य करण्यासहित स्व स्वल्प काळांते बुडवून नाहीसेच होते. आणि जो एकास दुःख देऊन म्हणजे एकाला दुःख देऊन दुसरं जर चांगलं कार्य जरी करत असला तो तरीसुद्धा त्या कार्यातून जे मिळणारं सुख आहे ते कसं असतं, स्वल्प काळ असतं, म्हणजे थोडा वेळ असतं आणि त्यानंतर ते सुख बुडून जातं किंवा नाहीसं होतं आणि पुन्हा दुःखाच्या वाट्याला आपण येतो. म्हणून असं काही करायचं नाही. किंबहुना धनियाचे पदरी प्रजा पिडण्याचा दोष पडतो. म्हणजेच काय, धनियाच्या पदरी म्हणजे जो धनवान आहे किंवा राज्यकर्त्याच्या पदरामध्ये प्रजा पिडण्याचा म्हणजे प्रजाला दुःख देण्याचा जो दोष आहे तो दोष त्याच्या पदरामध्ये पडतो, म्हणून असं करू नये. या वृक्षांच्या अभावे हानीही होते, या वृक्षांमुळे हानी देखील होते.
याकरिता हे गोष्टी सर्वथैव होऊ न द्यावे. आणि म्हणून असं जर त्या ठिकाणी गोष्टी आपल्या राज्यामध्ये घडत गेल्या, प्रजा दुःखी होत गेली, तर यामुळे राज्य कारभार करणं योग्य होणार नाही किंवा करता येणार नाही आणि राज्यामध्ये अस्थिरता निर्माण होते. याकरता अशा सर्वथा कोणत्याही गोष्टी होऊ द्यायच्या नाहीत. कदाचित एखादे जे झाड बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्याचे धन्यास राजी करून घेऊन द्रव्य देऊन त्याचे संतोषे तोडून न्यावे. जर एखादं त्या ठिकाणी झाड असेल, कदाचित जे झाड बहुत जीर्ण होऊन गेले, जुनं झालेलं आहे, कामातून गेलेलं आहे, आता ते पडून जाईल असं काही असेल, तर त्यावेळेला त्याचा जो धनी आहे, धनी म्हणजे मालक आहे, त्या मालकाला राजी करून त्याच्या संमतीनं त्याला त्या झाडाच्या बदल्यात द्रव्य धन देऊन त्याला संतोष म्हणजे त्याला समाधान होईल एवढं द्रव्य त्या ठिकाणी देऊन ते झाड कापून नेलं पाहिजे किंवा तोडून नेलं पाहिजे. बलात्कार सर्वथैव न करावा. जबरदस्तीचे कामं किंवा जबरदस्तीनं बळकावणं हे कुठेही करू नये. जबरदस्तीनं त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट बळकावू नये. राजी करणे म्हणजेच काय, संमती देणे किंवा संमती घेणे. ठीक आहे, याप्रमाणे त्या ठिकाणी आरमार उभं करायचं असेल तरी त्या आरमाराची व्यवस्था याप्रमाणे असावी असं त्या ठिकाणी राजांचं मानणं होतं किंवा सांगणं होतं. ठीक आहे, या ठिकाणी हा पाठ संपलेला आहे. याच्या वे नंतर स्वाध्यायाचे जे काही प्रश्न उत्तर आहेत ते प्रश्न उत्तर पहा. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यातलं पहिलं, लेखकाने आरमाराचा उल्लेख कसा केलेला आहे? तर लेखकाने आरमाराचा उल्लेख एक स्वतंत्र राज्यांग म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, आरमाराचे महत्त्व काय? तर ज्याच्याजवळ अश्वबल जास्त त्याची प्रगती होते किंवा तो मोठा, तसं ज्याच्याजवळ आरमार सैन्य जास्त त्याचा समुद्र, म्हणून आरमार त्या ठिकाणी ज्यांच्याकडे आहे ते शक्तिशाली राज्य असते असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तिसरा प्रश्न आहे, आरमारात कोणकोणत्या प्रकारची लाकडे लागतात? तर आरमारामध्ये तक्ते, सोंड, डोलाच्या काठ्या यांसारखे चांगले लाकडं त्या ठिकाणी यासारखी वस्तू बनवण्यासाठी चांगले लाकडं त्या ठिकाणी आवश्यक असतात. नंतरचा प्रश्न आहे की दोन तीन वाक्यात उत्तर लिहा, जे तुम्हाला दोन मार्क्ससाठी विचारलं जातं. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, आरमारासाठी आवश्यक लाकडांसाठी कोणते वृक्ष तोडावेत? तर पहा, यासाठी जे मार्गदर्शन दिलेलं आहे त्याप्रमाणे प्रस्तुत प्रश्न रामचंद्रपंत अमात्य यांच्या मराठ्यांचे आरमार या पाठातून घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये लेखक आरमाराविषयी माहिती देतो. आरमारासाठी लाकडी पाट्या, जाड लाकूड, शिळाच्या काठ्या इत्यादीसाठी लाकूड लागते. त्यासाठी स्वराज्यातील सागवान, आंबे, फणस इत्यादी जे काही लाकडे आहेत अनुकूल असतात. ते वृक्ष राज्याच्या परवानगीने राजाच्या परवानगीने त्या ठिकाणी अथवा मालकाच्या परवानगीने त्या ठिकाणी तोडावेत अथवा या व्यतिरिक्त जे काही लाकूड लागेल ते परमुलखांतून खरेदी करून आणावेत. सहसा आंबे, फणस यांसारखे जे वृक्ष आहेत ते तोडू नयेत असं त्या ठिकाणी लेखक सांगतो. ठीक आहे, या पद्धतीने उत्तर संपलेलं आहे. दुसरा आहे पहा की आरमारासाठी जीर्ण लाकडाचा झाडांचा उपयोग कसा करावा. तर आरमारासाठी जीर्ण लाकडाचा उपयोग कसा करावा ते पहा. प्रस्तुत प्रश्न रामचंद्रपंत अमात्य यांच्या मराठ्यांचे आरमार या पाठातून घेण्यात आला आहे. त्यात लेखक आरमारासाठी लागणाऱ्या लाकडांविषयी चर्चा करतो. राज्यातील एखादे झाड खूपच जीर्ण झाले असेल किंवा कामातून गेले असेल तरी ते सरळ तोडू नये. त्याचा जो मालक आहे त्या मालकाची परवानगी घेऊन त्याला द्रव्य धन देऊन संतोषावे व त्याच्या स्वखुशीनं ते झाड तोडून न्यावे, जबरदस्तीनं ते बळकावू नये असे लेखक त्या ठिकाणी सांगतो. तिसरा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे मुख्य, तो म्हणजे सविस्तर उत्तरं लिहायला लावलेली आहे. उत्तरांमध्ये आपले चार मार्क्सचं उत्तर असतं, त्यामुळे ते उत्तर कसं असावं ते पहा. प्रश्न दिलेला आहे तुम्हाला पहिला, आरमारासाठी आंबे, फणस इत्यादी झाडांचा उपयोग का करू नये? उत्तर सांगतो पहा. प्रस्तुत प्रश्न रामचंद्रपंत अमात्य यांच्या मराठ्यांचे आरमार या पाठातून घेण्यात आला आहे. यात शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यातील झाडांविषयी प्रजेच्या भावना जपण्याविषयीची केलेली सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आरमार म्हणजे एक राज्यांग असते व ते उभारणीसाठी प्रत्येक राजा प्रयत्न करतो. आरमारातील नौका जास्त मोठ्या किंवा जास्त अगदी लहान नसाव्यात, अशा मध्यम प्रतीची मोठी जहाजं तयार केली पाहिजेत अशा राजाच्या आज्ञा होत्या. यासाठी लागणारे लाकूड स्वराज्यातील अरण्यातून सागवान वृक्ष जे काही वृक्ष अनुकूल होतील ते राजाच्या परवानगीनं घ्यावेत, बाकी परमुलखातून खरेदी करावेत. परंतु स्वराज्यातील आंबे, फणस इत्यादी काही लाकडे आहेत आरमारासाठी उपयोगाची असली तरी त्यांना हात लावायचा नाही, कारण ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होत नाहीत. रयतेनं ही झाडे लावून त्यांना आपल्या लेकरांप्रमाणे बरीच वर्ष जतन केलेले असतात, वाढवलेले असतात आणि ती जर तोडली तर त्यांच्या दुःखास पारावार राहणार नाही. एकाच दुःखे देऊन जे कार्य करीत असेल किंवा असाल त्या कार्यभागाचं किंवा कार्य करण्याचे हित अल्पकाळातच त्या ठिकाणी बुडून नाहीसे होते आणि तसेच मालकाच्या पदरी प्रजा पिळण्याचा दोष त्या ठिकाणी लागतो. अशा प्रकारे वृक्ष तोडण्यासाठी वृक्षतोड झाली तरी या वृक्षांच्या अभावाने हानी होईल. याकरिता आंबे, फणस यांसारख्या वृक्षांचा जो काही उपयोग आहे तो आरमारासाठी कधीही त्या ठिकाणी करू नये असं महाराज त्या ठिकाणी सांगतात. अशा पद्धतीनं तुमचं उत्तर या ठिकाणी पूर्ण होतं. पुढचा प्रश्न दिलेला आहे की आरमारासाठी आवश्यक लाकडे कुठून आणवली किंवा कुठून आणली पाहिजे? तर पहा, प्रस्तुत प्रश्न रामचंद्रपंत अमात्य यांच्या मराठ्यांचे आरमार या पाठातून घेण्यात आलेला आहे. यामध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यातील झाडांविषयी, प्रजेच्या भावना जगवण्याविषयी किंवा जपण्याविषयी केलेल्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आरमार म्हणजे राज्याचे एक स्वतंत्र पण अवि अविभाज्य अंग आहे. त्यांचे अश्व ज्याचे अश्वबल जास्त त्याची वृद्धी जास्त होते. त्याप्रमाणे ज्याच्याजवळ आरमार जास्त त्याचाच त्या ठिकाणी समुद्र म्हणजे सर्व काही. याकरिता आरमार आवश्यक असते. आरमारातील नौका जास्त मोठ्या अथवा जास्तीच लहान असायला नको, त्या मध्यम प्रतीच्या मोठ्या जहाजांसारखे असावेत. त्यासाठी लाकडी पाट्या, जाड लाकूड, शिळाच्या काठ्या इत्यादींसाठी चांगल्या प्रतीची लाकडे असावीत लागतात. म्हणून ही लाकडे आपल्या राज्यात अरण्यात सागवान वृक्ष आहेत जे त्यांच्यासाठी अनुकूल आहेत ते वृक्ष मालकाच्या परवानगीनं तोडून न्यावेत. याच्या व्यतिरिक्त जर लाकूड लागेल तर ते परमुलकातून खरेदी करून आणावे. राज्यातील आंबे, फणस यांसारख्या ज्या काही वृक्ष आहेत त्यांना तोडायचं नाही, परंतु जे जीर्ण झाले आहेत ती झाडे त्यांच्या धन्याला द्रव्य देऊन त्यांच्या स्वखुशीनं ती तोडावीत. वृक्ष तोडताना कोणतीही जबरदस्ती त्या ठिकाणी करायची नाही. अशा प्रकारे सूचनानुसार आरमारासाठी लाकूड आणावेत असे शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यास त्या ठिकाणी सांगितले.
याप्रमाणे तुमचं उत्तर संपेल, बरोबर. प्रश्नाची सुरुवात म्हणजे प्रस्तावना, मध्य आणि शेवट तिघही टप्प्यात तुम्ही त्या पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. नंतरचा पहा प्रश्न शेवटचा दिलेला आहे तुम्हाला की खालील प्रश्नांची योग्य पर्याय निवडून उत्तरं लिहायची आहेत. जसे की पहा, स्वतंत्र राज्यांग कोणते, तर या ठिकाणी आरमाराची गोष्ट आहे, सुरुवातीला झालेली आहे म्हणून आरमार. दुसरं, अरण्यातील सागवानी वृक्ष कोणाच्या परवानगीनं तोडून न्यावेत, तर हुजूर, हुजूर म्हणजेच काय, राजा. आत आरमारासाठीची लाकडे जरूर पडल्यास कुठून करा तोडून न्यावीत किंवा सॉरी कुठून खरेदी करावीत, तर परमुलखातून आपल्याला जी लाकडं लागत आहेत ती लाकडं आपण खरेदी केली पाहिजेत असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पाठाच्या आधारित आपल्याला त्या ठिकाणी पर्याय निवडायचे आहेत. विकल्पांमध्ये तुम्हाला चार चार पर्याय दिलेले असतात, इथं तुम्हाला डायरेक्टली उत्तर दिलेलं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, याप्रमाणे तुम्हाला पाठाचं स्पष्टीकरणही करून दिलं, त्याच्यावर आधारित प्रश्नाचे उत्तरही त्या ठिकाणी सांगितले. अशा पद्धतीने हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला पाठ समजलेला असेल अशी आशा करतो. आपल्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स करून मला नक्की कळवा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअरही करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरच प्राप्त होईल किंवा सर्वप्रथम प्राप्त होईल. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.